नमस्कार. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाला विजयादशमीला 100 वर्ष पूर्ण झाली. आपल्या 100 वर्षा पूर्ण करणारी अशी एकमेव जगातील संघटना, ज्या संघटनेचं प्राबल्य करोडो करोडो लोकांच्या वरती आहे. केवळ भारतात नव्हे तर भारताबाहेर सुद्धा ही संघटना मोठ्या जोमाने, उमेदीने काम करते आहे. अशा उमेदीने काम करणाऱ्या संघटनेची बदनामी करता यावी यासाठी अनेक जण टपलेले आहेत. संघाची 100 वर्ष पूर्ण झाली आणि त्यावेळेला भारत महासत्तेकडे वाटचाल करणारं संघटन या देशावर राज्य करत आहे, या राज्यावर राज्य करत आहे. संघ आपली भूमिका पार पाडतो आहे या सगळ्यामध्ये, म्हणून संघाचीच बदनामी करण्यासाठी वेगवेगळ्या गोष्टी पुढे आणल्या जातात. ज्याचा संघाशी दुरान्वयाने संबंध नाही अशा गोष्टी समोर आणून संघाची बदनामी केली जाते. Pune मध्ये तर खास करून एक संघ बदनामीचं मॉडेल आणि एक मॉडर्न टेक्निक या दोन्ही गोष्टी पुढे आणल्या जात आहेत. पहिल्यांदा आपण मॉडेल विषयी बोलूया. मॉडेल काय आहे? असं कुठेतरी गडबड करण्यासारखी दिसलं, काही विषय कळला की त्यावर लगेच संघाचा संबंध जोडायचा. खास करून काही धर्मांना हिंदूंच्या पासून विभक्त करणे यासाठीची ही पद्धत. मुळात जैन समाज हा हिंदूंच्या सोबत खांद्याला खांदा लावून लढतोय, म्हणून त्यावर काहीतरी भाष्य करायचं, काहीतरी अशी प्रकरणं बाहेर काढायची आणि त्यावर जैनांच्या भावना दुखावल्या जाव्यात, त्यांच्या मनामध्ये हिंदू, भाजप, संघ याच्याविषयी रोष निर्माण व्हावा यासाठीच्या सगळ्या कृती चाललेल्या आहेत. सगळ्यात पहिल्यांदा गोष्ट घडली ती Mumbai मधली कबुतरांना दाना टाकण्यावरूनची. मग त्यावर जैन मुनी समोर आणले गेले, त्यावर बऱ्याच चर्चा केल्या गेल्या. ते प्रकरण निवळतंय न निवळतंय तोच Mumbai च्या नंतर पुढचं शहर निवडलं ते Pune. आणि Pune मधल्या मॉडेल कॉलनीतल्या एका भूखंडावरून प्रचंड वाद सुरू झाला. वाद इतक्या टोकाला गेला की यात संघ सहभागी आहे, भाजप सहभागी आहे आणि हजारो करोडोची मालमत्ता ही काहीशे कोटीमध्ये विकल्या जाते आहे अशा स्वरूपाची चर्चा सुरू झाली. यावरून वातावरण पेटत नाही म्हणून मंदिर पाडणार असल्याची चर्चा सुद्धा सुरू झाली. मग काय, जैन मंदिर पाडणार, हजारो कोटीची मालमत्ता घशात घातली गेली, संघाला मानणारे लोक हे करतायत, उद्या देवेंद्र फडणवीस, मुरलीधर मोहोळ, बाकीची सगळी मंडळी मिळून, काही कॉन्ट्रॅक्टर मिळून ही सगळी संपत्ती घशात घालतील, उद्या Nagpur चाही लिलाव करतील, या अर्थाच्या चर्चा सुरू झाल्या.
आता मी जे तुम्हाला सविस्तर घटनाक्रम सांगणार आहे त्याचा आणि संघाचा संबंध काय ते सांगा. मुळात या घटनाक्रमाच्या मध्ये ज्यांनी जागा विकण्याचा निर्णय घेतला आहे, ज्यांनी जागा विकत घेण्याचा निर्णय घेतला आहे, त्या चूक काय याचा निर्णय पण तुम्ही द्यायचा आहे. पुण्यामधल्या भांबुर्डे, ज्याला आता मॉडेल कॉलनी या नावाने ओळखला जातो हा परिसर, शिवाजीनगरचं पूर्वीचं नाव भांबुर्डे होतं, कारण पुण्याचं नदी पलीकडचं गाव जो कुठलं असेल तर ते भांबुर्डे. आजही जुनी माणसं शिवाजीनगरला जातोय म्हणत नाहीत, बांबुर्डेला जातोय म्हणतात. आणि यावर मला वाटतं एका साहित्यिकाने फार छान कथा पण लिहिलेली होती, जी जुन्या काळामध्ये अभ्यासाला पण होती, नदी पलीकडचं गाव. त्या भांबुर्डेच्या परिसरामध्ये 1958 साली एका ट्रस्टची स्थापना झाली. जैन समुदायातल्या काही मंडळींनी एकत्र येऊन एक ट्रस्ट स्थापन केला. त्या ट्रस्टचं नाव होतं सेठ हिराचंद नेमचंद स्मारक ट्रस्ट. आणि या हिराचंद नेमचंद स्मारक ट्रस्टने समाजातल्या, मी पुन्हा रिपीट करतोय, I repeat it, समाजातल्या गरीब, गरजू, आवश्यकता असलेल्या पुण्यात शिकायला येणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी एक वसतिगृह बांधलं. या वसतिगृहाच्या मध्ये अनेक गरीब गरजू विद्यार्थी शिकू लागले. मी रिपीट यासाठी केलं होतं की केवळ जैन धर्मीय विद्यार्थ्यांसाठी नव्हे तर पुण्यात येणाऱ्या गरीब आणि गरजू विद्यार्थ्यांसाठी हे वसतिगृह स्थापन केलेलं होतं. या ट्रस्टनी साधारणतः 29/7/2058 मोतीचंद गौतमचंद शहा या व्यक्तीकडून भांबुर्डेतली जागा विकत घेतली होती. अधिकृत खरेदी खत करून ही जागा विकत घेतली आणि त्यावर बांधकाम पण केलं. तिथे अनेक गरजू मुलांनी शिक्षण घेतलं. जैन समाजाचं एक मंदिर तिथे बांधण्यात आलं आणि या जागेचा वापर विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक कामासाठी सुरू झाला. पुढे ट्रस्टला असं वाटलं की या वसतिगृहाचं एक्सपान्शन करणं आवश्यक आहे, विस्तार करणं आवश्यक आहे. म्हणून त्यासाठी आवश्यक असलेला पैसा उभा करण्यासाठी ट्रस्टने विकासकाच्या मार्फत जागा विक्री करून त्यावर नवी वास्तू उभा करण्यासाठी विकासकाला परवानगी देऊन आपलं हॉस्टेल नीट करता यावं आणि एक मोठी रक्कम ट्रस्टकडे असावी या हेतूने जागा विकण्याचा विचार सुरू केला. साधारण 16 डिसेंबर 2024 रोजी विश्वस्त मंडळाची सभा झाली आणि या विश्वस्त मंडळाच्या सभेत जागा विक्री करण्याचा निर्णय घेतला. आता मी पुन्हा आवर्जून सांगतोय, सेठ हिराचंद नेमचंद स्मारक ट्रस्ट हे मंदिराचं ट्रस्ट नव्हतं, तर त्या वसतिगृहाचं ट्रस्ट होतं आणि त्या वसतिगृहासाठी घेतलेली जागा होती. 20/12/2024 रोजी हा ठराव घेतल्यानंतर, म्हणजे 16/12/2024च्या बैठकीत ठराव घेतल्यानंतर 20 डिसेंबर 2024च्या बैठकीमध्ये त्यानंतर त्यांनी एक निर्णय घेतला आणि त्या निर्णयानुसार 4 वर्तमानपत्रात निविदा टेंडर देणारी जाहिरात प्रकाशित करण्यात आली. आता 16/12ला ठराव झालाय 24च्या, 20/12ला जाहिरात दिली आहे आणि ते करताना 30 दिवसाची मुदत टेंडर भरण्यासाठी दिली गेलेली आहे. त्यानुसार 20 जानेवारी 2025 रोजी, आता 25 म्हणजे चालू वर्षापर्यंत प्रकरण आलं, 20 जानेवारी 2025ची अंतिम मुदत होती. या अंतिम मुदतीपर्यंत जवळपास 4 लोकांनी टेंडर विकत घेतली आणि 3 लोकांनी ती भरली, एकानं भरलं नाही. त्यानंतर या ट्रस्टनी मेरिट रिडेव्हलपमेंट कन्स्ट्रक्शन नावाची एक कंपनी सल्लागार कन्सल्टंट म्हणून नेमली. या कन्सल्टंट कमिटीने छाननी केली, पडताळणी केली, मेरिट तपासण्यात आलं आणि या मेरिटनुसार 3 निविदांच्या पैकी एक निविदा मंजूर केली, ती गोखले लँडमार्क नावाच्या संस्थेची. आता हे गोखले निविदा रिडेव्हलपमेंटमधले असंख्य कामं केलेले आहेत, शेकडो कामं केलेले आहेत. या गोखलेंची निविदा मंजूर करण्यात आली. 27/1/2025 म्हणजे 20च्या अंतिम मुदतीनंतर 20 ते 27 छाननी झाली आणि 27 जानेवारी 2025ला गोखले लँडमार्कची निविदा मंजूर करण्यात आली. दुसऱ्या दिवशी म्हणजे 28 जानेवारी 2025ला न्यास ट्रस्ट जे असतं, धर्मदाय आयुक्त कार्यालय जे असतं, त्या धर्मदाय आयुक्त कार्यालयाच्या परवानगीच्या अधीन राहून निविदा स्वीकारल्याचं पत्र गोखले लँडमार्क्सला ट्रस्टच्या वतीनं देण्यात आलं. कुठल्या अटीवर? धर्मदाय आयुक्त परवानगी देईल तर. 28 जानेवारी 2025ला निविदा स्वीकारल्याचं आणि धर्मदाय आयुक्ताची अट ठेवून पत्र दिलं गेलं. त्यानंतर 13 फेब्रुवारी 2025 रोजी म्हणजे त्यानंतर 15 दिवसांनी ट्रस्टने धर्मदाय आयुक्त कार्यालयाकडे रीतसर विक्रीची परवानगी मागणारा अर्ज केला. धर्मदाय आयुक्त कार्यालयाने या परवानगीचा पूर्ण विचार करून, म्हणजे जानेवारी महिन्याच्या 13 तारखेला अर्ज केला होता, तर एप्रिल महिन्याच्या 4 तारखेला धर्मदाय आयुक्तांनी अटी शर्तीसह परवानगी दिली. आता या अटी शर्ती कोणकोणत्या आहेत ते बघणं आवश्यक आहे. यामध्ये 230 कोटी रुपये रोख, 230 कोटी रुपये रोख गोखले कन्स्ट्रक्शनने, गोखले लँडमार्क्सने जमिनीची किंमत म्हणून 230 कोटी रुपये रोख जमिनीची किंमत म्हणून सेठ हिराचंद नेमचंद ट्रस्टला द्यावेत, स्मारक ट्रस्टला द्यावेत आणि त्यासोबत तिथल्या 10,000 स्क्वेअर फीट प्लॉटवर 52,000 चौरस फुटाचं बांधकाम करून अद्ययावत हॉस्टेल उभं करून द्यावं, सर्व सुखसुविधांनी युक्त, म्हणजे अटॅच टॉयलेट बाथरूम जे आधी नव्हतं, बेड, कपाट, AC या सगळ्या सुखसुविधांच्या सह हॉस्टेल उपलब्ध करून द्यावं, ज्याची संख्या देखील वाढणारी असेल. म्हणजे पूर्वी 50 मुलं राहू शकत असतील तर आता 250 मुलं राहू शकतील याची व्यवस्था करून देण्यात यावी. त्यासोबत गोखले लँडमार्कनी अजून एक गोष्ट आपल्या करारपत्रात लिहून दिली होती, ती म्हणजे त्या परिसरात असलेल्या जैन मंदिराला धक्काही लावण्यात येणार नाही. म्हणजे विकत घेतलेल्या जागेपैकी 10,000 चौरस फूट ही जागा परत स्मारक ट्रस्टला विकसित करून द्यायची आहे आणि मंदिराला धक्काही लावायचा नाही. आता गंमत अशी आहे की या सगळ्या प्रक्रियेनंतर जेव्हा हे सगळं एप्रिल मे पर्यंत चालू झालं, विकासकाच्याकडून पैसे घेतले गेले, आता काम चालू करायचं आहे, त्यावेळेला नेमकं एक मुद्दा उपस्थित करून चर्चा सुरू झाली. मुद्दा हा की देवेंद्र फडणवीस महाराष्ट्राचे मुख्यमंत्री, केंद्रीय राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ आणि विकासक गोखले यांचं जवळचं नातं आहे, काही संबंध नाही. आणि याला सगळ्या यंत्रणा वापरून गोखले यांनी ही जागा विकत घेतली, ताब्यात घेतली, जैन मंदिर पाडणार आणि मग इथे गोंधळाला सुरुवात झाली. खरं तर या हॉस्टेलच्या अल्युमिनी असलेल्या म्हणजे जुने माजी विद्यार्थ्यांनी हायकोर्टामध्ये यावर याचिका देखील दाखल केली. ही याचिका प्रलंबित आहे, त्या याचिकेवर निर्णय होणार आहे. दरम्यानच्या काळामध्ये गोखलेंचे खूप मोठ्या प्रमाणावर पैसे अडकले आणि गोखलेंच्या वरती या जागेचा विकास करू नका अशा स्वरूपाची मागणी येऊ लागली. अर्थात या मागणी करणाऱ्यांच्यापैकी मी सगळेच आंदोलक म्हणत नाही, पण याच्यापैकी अनेकांनी गोखलेंच्याकडे भल्या भलत्या मागण्या करायला सुरुवात केली, ज्या पूर्ण करणं गोखलेंना शक्य नव्हतं. आता लिंक सापडली होती, विकासक गोखले होते. या गोखलेंचा संबंध कधी काळी मुरलीधर मोहोळांशी होता. मुरलीधर मोहोळांचा संबंध देवेंद्र फडणवीसांशी आहे. या तिघांचा संबंध भाजपशी आहे. भाजपचा संघाशी संबंध आहे. म्हणून संघाच्या माणसांनी भाजपवर दबाव टाकून मुख्यमंत्र्यांना बोलायला लावून ही जागा हडप केली आणि संघ ही जागा हडप करतो आहे अशा अर्थाची चर्चा सुद्धा सुरू झाली. इतकंच काय, मुख्यमंत्र्यांचे कुठे नाते सापडतायत का हे सुद्धा विचारायला सुरुवात केली आणि या प्रकरणामध्ये अधिकच गोंधळ वाढवत ही जागा ढापण्याचा प्रयत्न होतोय अशा अर्थाची चर्चा सुरू झाली. विचार करा, 52,000 चौरस फुटाचं बांधकाम करून द्यायचं आहे विकासकाला, अधिक 230 कोटी रुपये द्यायचे आहेत. नुसतं बांधकाम करून द्यायचं नाहीये, सर्व सुविधांनी युक्त असं हॉस्टेल उभं करून द्यायचं आहे.
मंदिर जागेवर राहणार आहे, हॉस्टेल संख्या वाढवून चालणार आहे. या व्यतिरिक्त 230 कोटी रुपये स्मारक ट्रस्टला मिळणार आहेत आणि जे पैसे फक्त ट्रस्टच्या कामासाठीच खर्चायचे आहेत असा आदेश धर्मदाय आयुक्तांच्या कार्यालयातून देण्यात आलेला आहे. असं असतानाही गोंधळ निर्माण करून केवळ संघाला बदनाम करण्यासाठी पुण्यातून एक षडयंत्र आखलं जातं आहे आणि एवढ्या षडयंत्रावर भागत नाही तर या षडयंत्राचा अजून एक भाग आहे, तो कोणता ते तुम्हाला मी पुढच्या भागात सांगेन. नमस्कार.